शेतकरी बंधू नमस्कार. आज चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपण धुळे जिल्ह्यातील एका अशा प्रक्षेत्रावर आहोत जी भेंडीची राजधानी म्हणून ओळखलं जातं. तर या गावामध्ये आज इथं यू एस ॲग्रीचं एक वान zero S W zero zero one या नावाने हे वान पुढच्या वर्षी कंपनी आपल्याला देते. तर याचे डेमो सॅम्पल इथं लागले होते. तर हे प्रक्षेत्र जे आहे या प्रक्षेत्रामध्ये दोन एकरचं हे प्रक्षेत्र आहे. याच्यामध्ये जर या दोन ओळी आपण बघितल्या तर या दोन ओळी ज्या आहेत त्या एक नंबर वाणाच्या आहेत. आपण बघू शकता माझ्या हातामध्ये हे तोडलेलं वाण आपल्याला दिसेल. कलर अतिशय जबरदस्त आहे आणि तोडायला अतिशय सोपं आहे. जर माझ्या बाजूला बघितलं तर माझ्या कमरेपर्यंत ही भेंडी लागत नाही आहे. म्हणजे आपण पावसाळ्याकरता अतिशय उत्तम असं वाण आपल्याकरता आपण म्हणू. आणि जळगावचे जे शेतकरी बंधू आहेत, काही एक्सपोर्टमध्ये जातात, काही लोकल मार्केटलाही भेंडी विकतात, त्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण जे वाण आपल्याला अपेक्षित आहे, जो कलर आपल्याला अपेक्षित आहे किंवा वजनदार वाण आपण जे शेतकरी बंधू मागणी करतात ते वजनदार वाण आपल्याला पाहिजे किंवा रोगाला सहनशील असं वाण आपल्याला पाहिजे, ते वाण यावर्षी यू एस ॲग्रीने आपल्याला दिलेलं आहे. यावर्षी फक्त या गावातच नव्हे तर इथून पंचक्रोशीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण मागच्या वर्षीही आणि यावर्षीही, हे दुसरं वर्ष आहे ज्या वर्षी आपण या वाणाचे डेमो घेतो आहे आणि नेक्स्ट इयरला पुढच्या वर्षी आपल्याला खरीपमध्ये हे वाण नक्कीच विक्रीकरता उपलब्ध असेल. झिरो झिरो एक नंबरचं असं वाण आहे. मी विनंती करतोय थोडंसं पुढे जर आपण आलात तर तुम्हाला हा फरक दिसेल. याची कॅनोपी आपण बघू शकता. शिवाय हे जे आपल्याला फळं दिसतंय, मी जर तोडायला बघितलं तर सहज आपण या वाणाला तोडू शकता. तर इतकं सोपं तोडायला हे आहे. नंतर शेतकऱ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की गोंडा, तर जवळजवळ आठ ते दहा तोडण्या झालेल्या आहेत. अजूनही आपण बघू शकता, म्हणजे एक दोन तीन चार पाच फळं आपल्याला दिसत आहेत आता सध्याच्या क्षणाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पानं असतात, पानाचा हिरवेगारपणा असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बंधूंना भेंडी तोडत असताना भेंडी हाताला गाजू नये हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो, तर तो एक आहे. आणि पान जे आहे आपल्याला, पान फडकं पान असल्यामुळे सुद्धा रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव याच्यावर ते कमी राहतो. तर जे शेतकरी बंधूंना, व्यापारी बंधूंना अपेक्षित आहे हे सगळं या वाणामध्ये आपल्याला भेटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे यू एस जी के नाईन नावाची भेंडी होती, ज्या भेंडीने एकेकाळी खानदेश नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये वाजागाजा केला होता, तर तीच कंपनी, तोच विश्वास परत एकदा पुन्हा एकदा आपल्या खानदेशच्या शेतकरी बंधूंकरता कंपनी घेऊन आलेली आहे. त्यामुळं यावर्षी कंपनी पावसाळ्या आपल्या इथून पुढे, म्हणजे आज आपण चार सप्टेंबरला पुढं आहे, तर इथून पुढे आपल्याला सहा नंबरची भेंडी देत आहेत. आणि याच्यानंतर जर आपल्याला खरीपला लागवड करायची असेल तर एक नंबरची भेंडी आपल्याला देत आहेत. तर दोन्ही वाण आम्ही तुमच्यासमोर नक्की दाखवून देऊ. एकदा या भेंडीवरती नजर मारून घेऊ आपण. आणि हे जे प्रक्षेत्र आहे हे एकदा नक्की मी तुम्हाला फिरून पण आणेल, जे शेतकरी बंधूंना पाहिजे. आपण बघू शकता आणि अतिशय जबरदस्त कलर एकदम सुपर आहे, साईज एकदम चांगली आहे, वजनाला एकदम चांगलं आहे. असं हे यू एस ॲग्रीचं झिरो झिरो एक नंबरचं वाण. धन्यवाद. दादा, आपलं नाव?
सुदेश नंदलाल बिराडे, राहणार शिरूर, तालुका जिल्हा धुळे.
बरं, आपण यू एस ॲग्रीचं तीन वाण लावलेले आहेत, पाच नंबर, सहा नंबर आणि एक नंबर.
तीन प्रकारचे वाण लागले. एक नंबर.
सध्या आपण जे उभं आहोत ते एक नंबर वाणाच्या क्षेत्रामध्ये उभं आहोत.
क्षेत्रामध्ये उभं.
याच्या बाजूला जर शेतकरी बंधूंनो बघितलं तर सहा नंबर आहे, त्याच्या पलीकडे पाच नंबर आहे.
पाच नंबर आहे.
कसं वाटतंय तुम्हाला एक नंबर वाण जे आहे,
एक नंबर वाण छान आहे, वाढलेलं कमी आहे, तोडाय नावाप्रमाणे एक नंबर आहे.
म्हणजे नावाप्रमाणेच एक नंबर आहे.
वाढलेलं पण
काय आवडलं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य?
ते वाढलेलं कमी आहे, त्याच्यामुळे तोडायला सोपी आहे.
कमी वाढलेलं आहे, तोडायला सोपी आहे, काटे कमी आहेत.
हां, आणि काटे कमी आहे तिला थोडं, त्यामुळे काही
याच्याबरोबरीनच आपण सहा नंबर पण लाव लावलेला आहे.
हो.
सहा नंबर काय वैशिष्ट्य तुम्हाला आवडलं याचं?
सहा नंबर पण चांगली आहे, तोडायला एकदम सोपी आहे, लगे हातात येऊन जाते तोडल्यावर आणि काटे पण कमी आहे तिला पण चांगली.
बरं, तोडायला एकदम सोपी आहे, काटे कमी आहे, चिरकी आहे, त्यामुळं.
हां, एक नंबर यू एस ॲग्री एक नंबर वाण आहे. मार्केटला एकदम उठावदार आहे, क्वालिटी दिसते एकदम भारी. त्याच्यानंतर इतर भेंडींच्या तुलनेत हिचं जे बुंधाड आहे आणि हे दिसायला एकदम बारीक दिसते. बाकी इतर भेंड्या इथं जाड बुंधाडात जाड आणि अशी अशा निंबरसारख्या दिसून पडतात. त्याच्यामुळे मार्केट हिला जास्त मागणी आहे. जो आमचा माल घेऊन जातो तो म्हणतो क्वालिटी एक नंबर आहे भेंडीची असं.
कोण घेऊन जातो माल आपला?
नाशिकला आहे गाडीवाला, तो घेऊन जातो. तो म्हणे तुमचा माल उतार्यावर लय विकला जातो तिथं. यू एस ॲग्रीचा त्याचे पंधरा तोडे झाले.
बरं, किती तोडे झाले आतापर्यंत याचे? पंधरा तोडे झालेले आहेत तिन्हीचे पण.
हां.
बरं, शेतकरी बंधूंनो, आत्ताच आपण शेतकऱ्यांची मनोगत ऐकलं. तर यू एस ॲग्रीचं हे जे एस डब्ल्यू झिरो झिरो सहा नंबरचं वाण जे आहे त्या वाणाच्या प्रक्षेत्राची पाहणी आज आपण करत आहोत. आपण पाहतोय की कंपनीने याचं रिकमेंडेशन हे रब्बीकरता केलेलं आहे. म्हणजे आता या सीझनमध्ये ज्यावेळेस आपण मूग आणि उडीद काढतो त्याच्यावरती जी लागवड होते त्याच्याकरता आपण एस डब्ल्यू झिरो झिरो सहा हे जे वाण आहेत याची लागवड प्राधान्यक्रमाने करू शकता. वाण अतिशय जबरदस्त आहे. फ्रूट सेटिंग आपण बघू शकता, याचं फुटवा अतिशय जोमाना आहे, फ्रूट क्वालिटी अतिशय चांगली आहे, फळाचा कलर अतिशय चांगला आहे. आपण आत्ता बघू शकता की आपल्याला सद्य परिस्थितीमध्ये फुलोरा एकदम चांगला दिसतो आहे. तोडायला गांजत नाही, हाताला गांजत नाही, तोडायला एकदम सोपी आहे. शेतकऱ्यांचं मनोगत आपण ऐकलं की याला व्यापारीसुद्धा प्राधान्यक्रमाने प्रेफरन्स देतात आणि यू एस ॲग्रीचं जे नाव होतं त्याप्रमाणे सेवा आपल्याला दिसतंय. आपण बघू शकता अतिशय जोमदार लुसलुशीत असं झाड आपल्याला दिसतंय आणि शेतकऱ्यांना जे मार्केटला हवं आहे अगदी त्याच प्रकारे हे यू एस ॲग्रीचं झिरो झिरो सहा वाण आपण बघू शकता की क्वालिटी एक नंबर आहे. जी आपल्याला सरळ पाहिजे तशीच भेंडी आपल्याला अपेक्षित जशी आहे जशी आहे तशी अपेक्षित भेंडी आपल्याला यू एस ॲग्रीची दिसते आहे. त्याच्यामुळं झिरो झिरो एक वाण जे आपण बघितलं ते आपण पावसाळ्याकरता लागवड करू शकता आणि सहा नंबर जे आहे ते रब्बीकरता आपण लागवड करू शकता.
किती तोडे झाले दादा आतापर्यंत?
तर याच्यापुढे लागवड करायची असेल तर सहा नंबर भेंडी ही जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरता आपण एक मॅसेज देतो आहे. सहा नंबर भेंडीचा वापर लागवड याच्यापुढे आपण करू शकता.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव विकी पाटील, मी यू एस ॲग्रीसीडचा प्रतिनिधी. आज आपण शिरोड या गावात आलो आहे, तालुका धुळे, जिल्हा जळगाव. आपलं S W zero zero एक या भेंडी वाणाचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही एकंदरीत आपल्या प्लॉटची कंडिशन बघू शकता, वर क्वालिटी बघू शकता फळाची. इथे आपण डेमो म्हणून सॅम्पल लावलेलं होतं. इथं दोन पॅकेट लागवड केलेले आहे शंभर शंभर ग्रॅमचे आणि सहा नंबर भेंडी बी लागवड केलेली आहे शेतकऱ्यांनी आपली आणि परत पाच नंबर बी केली आहे. तुम्ही अं, एकंदरीत तिचे फुटवे वर क्वालिटी बघा. आणि राहिलं साहिलं ही भेंडी आपण जे देतोय नेक्स्ट इयरमध्ये, आता ही डेमो होती, आपण पाच वर्ष डेमो केलेले आहेत. नेक्स्ट इयरमध्ये जी देतोय आपण झिरो झिरो एक म्हणून देणार आहे. राह अं, राहिली गोष्ट, आपण हे वाण एक जानेवारीपासून तर आपण एक अं, जुलैपर्यंत, जुलै एंडिंगपर्यंत हे वाण देणार आहे आणि तिथून पुढे आपल्याला एक झिरो झिरो सहा म्हणून हायब्रिड देणार आहे.
शेतकरीमधून आपण आज या ठिकाणी यू एस ॲग्रीचे दोन वाण बघितले, तसे तर तीन वाण बघितले, पाच नंबर, सहा नंबर आणि एक नंबर. तर आपल्याला मूग आणि उडीदवरती याच्यापुढे जे सहा नंबर वाण आहे त्याची लागवड प्राधान्यक्रमाने करायची आहे आणि जानेवारीपासून पुढे एक नंबर वाणाची लागवड आपल्याला करायची आहे. आणि खरं तर हे सगळेच वाण एक नंबर आहेत, म्हणजे क्वालिटीच्या बाबतीत एक नंबर आहेत. आज आपण इथं बघतो आहे तर माझ्या बरोबरीने जरी तुम्ही बघितलं ना, अतिशय सुंदर प्लॉट तुम्हाला इथं भेंडीचा दिसतो आहे. भेंडीमध्ये एकेकाळी जबरदस्त नाव होतं यू एस ॲग्रीचं, अगदी तेच नाव परत एकदा यू एस ॲग्री आपल्याकरता घेऊन येते. आणि शेतकरीमधून करता रिअली म्हणजे कौतुक करावं तेवढं कमीच आहे या यू एस ॲग्री टीमचं. तर टोमॅटो असेल, मॅरीगोल्ड असेल किंवा मिरची असेल किंवा आता भेंडी असेल, या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा तीच प्रतिष्ठा किंवा तेच नाव यू एस ॲग्री आपल्या या भारतीय बाजारपेठेमध्ये आणते आहे. आणि अतिशय सुंदर वाण जे शेतकऱ्यांना अपेक्षित आहे तसंच वाण आज शेतकरी बंधूंना हे देते आहे. याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आज तुम्ही पाहिला असेल तर याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच नव्वद शहाण्णव शहात्तर हा नंबर खाली स्क्रोल होतो, याच्यावरती आपले प्रश्न आपण विचारू शकता. धन्यवाद.